तुम्ही पण दारूचं दुकान टाकायचा विचार करताय का? तर थांबा, आधी हा व्हिडिओ पहा. महायुती सरकारने बियर किंवा दारूचं दुकान टाकण्यावर आता मोठी अट घातली आहे. महत्वाचं म्हणजे अनेक दशकांपासून दारूच्या विक्रीचे परवाने बंद आहेत. तसेच शाळा आणि महाविद्यालयाच्या परिसरात दारू विक्रीस परवानगी नाही. एवढंच नाही तर स्थानिकांचा विरोध असेल तर मतदानाद्वारे दारू दुकान बंद करण्याचा देखील कायदा आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. शिवाय महत्वाची अट म्हणजे राज्यात गृहनिर्माण सोसायट्यांच्या व्यावसायिक गाळ्यात बियर किंवा दारूचं दुकान सुरू करायचं असेल तर यापुढे संबंधित सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र असणं बंधनकारक राहील. या प्रमाणपत्राशिवाय राज्यात नवीन बियर शॉपी किंवा दारू दुकान सुरू करता येणार नाहीये. दारूमुळे राज्याची कायदा व सुव्यवस्था बिघडेल असा कोणताही प्रकार सहन केला जाणार नाहीये. या संदर्भात लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून येणाऱ्या प्रत्येक सूचनेचा सकारात्मक विचार केला जाईल, असं देखील अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.